शारदा शिक्षण सेवकांची पतसंस्था बसर्गेतर्फे सभासदांना दिवाळी भेट. सभासदांना 5 लिटर जेमिनी तेल आणि उटणे भेट स्वरूपात वाटप. 15% लाभांश नंतर दिवाळीच्या निमित्ताने अनोखा उपक्रम.
दिवाळीच्या उत्सवात सहकार भावनेचा सुगंध पसरवत शारदा शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित बसर्गे यांच्या वतीनं सभासदांना दिवाळी भेटवस्तू वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सभासदांच्या आनंदात सहभागी होण्याची परंपरा जपत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक आणि तज्ज्ञ संचालक जे. बी. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या चेअरमन संगीता पाटील यांच्या हस्ते सभासदांना भेटवस्तूंचं वितरण करण्यात आलं. याप्रसंगी व्हाईस चेअरमन प्रकाश बोकडे, संचालक वसंत वडगे, जयवंत कोकितकर, अशोक चिमणे, राजेंद्र शिवणगेकर, कल्पेश शिंदे, सचिव सटुप्पा पाटील आणि टी. एस. चाळक उपस्थित होते. सन 2024-25 या आर्थिक वर्षात संस्थेला झालेल्या नफ्यातून 15% लाभांश सभासदांना देण्यात आला होता. त्यानंतर दिवाळीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक सभासदाला 5 लिटर जेमिनी तेल आणि उटणं भेट स्वरूपात देण्यात आलं. हा उपक्रम संस्थेच्या सामाजिक जबाबदारीचा आणि सभासद कल्याणाच्या बांधिलकीचा भाग आहे. संस्थेचे चेअरमन संगीता पाटील यांनी सांगितलं की ही संस्था केवळ आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित नाही, तर सभासदांच्या आनंदात सहभागी होणं ही आमची खरी परंपरा आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं, तर आभार कल्पेश शिंदे यांनी मानले. सभासदांच्या विश्वासावर उभी असलेली शारदा शिक्षण सेवकांची पतसंस्था ही सहकार भावना, पारदर्शकता आणि समाजाशी असलेली बांधिलकी जपत दरवर्षी नवे आदर्श निर्माण करतेय. या उपक्रमामुळे सभासदांमध्ये समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.